यो काम डॅडूज गर्ल बरोबर.
डॅडूज गर्ल नाही, डॅडू is Nandi.
ये.
हा toy 09च्या वरचा गेला असला तर मग.
आली होती. त्यानंतर पिझ्झा पण आलाय आमचा. पिझ्झा पिझ्झा खायचा.
हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. मी पण कशी बघतो गॉगल लावल्या.
गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आमची सकाळ दुपारी झालेली आहे.
दुपारी हो, बरोबर. 12:45 वाजला. आणि पिलू नको ना हो.
छी, क्या दिख रही बरं की तू?
काढतं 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 बघ. ओके. आणि आता आम्ही चाललो खया. माझं गुतू, माझं गुतू गुतू, माझं गुतू गुतू. हे कॅप नाही घेतली.
ऊन पडतं तसं.
आणि आम्ही चाललो पहिले मॅप्रोला. मॅप्रोला आम्ही पिझ्झा खाऊ आणि काय त्याला बोलतात, स्ट्रॉबेरी क्रीम.
शमशान लगेगा घर.
आणि आम्ही आहे ना आज व्हाईट केली तिघा जणांनी. काल पीच केली ती. आणि पिंचूची प्लेन व्हाईट शर्ट होता, पण त्याला इस्त्री नव्हती. बरं, आम्ही दोघे शर्ट घातला, तिला टी शर्ट घालते बोवाली अशी छोटूशी किती किती. नंतर पहिले आमचा प्लॅनिंग होता रेडचा. पहिले आता आम्ही चाललो, चलो मॅप्रोला. मॅप्रोशी जाते. आणि आम्ही आहे ना आता मॅप्रोला चाललो आलो आणि जाम ऊन आले नाही बघा. तर आम्ही आता लगेच चाललो. स्ट्रॉबेरी आहेत पण जाम आंबट आहेत, तर येणार आहेत माझ्यासाठी. गेल्या वर्षी पण आणतो प्रेग्नेंट होतं तेव्हा हा स्ट्रॉबेरी खावासाठी म्हणजे नेवासाठी. आता मला खावाची इच्छा झाली म्हणून महाबळेश्वरला. तर आता आम्ही मॅप्रोमध्ये चाललो. चलो बेबी. आणि इकडे आहे ना गार्डनचा रेनोव्हेशन केलं आहे, म्हणजे नवीन गार्डन केलं आहे. आणि आता आम्ही आहे ना कॅफेला चाललो, मॅप्रो कॅफेला. तिथे जाऊन बघू. स्ट्रॉबेरी क्रीम अँड पिझ्झा खायचा आमचा प्लॅनिंग आहे गाईस. तर चलो.
पाणी बॉटल, पिझ्झा तुला जे खायचं ते.
पिझ्झा आणि स्ट्रॉबेरी क्रीम तर ऑर्डर करतो. चलो.
स्कॅन करू दे,
हे करू.
स्कॅन करो.
आणि यावेळी ना आता स्ट्रॉबेरी क्रीम आणून दिलेलं आहे आणि आम्ही आता टेस्ट करू नंतर. गाईस, सोनू ना बेबी यार, पक्की आगाव ही सोनू. ही ही आहे ना, ही पक्की आगाव आहे. तर आम्ही आता स्ट्रॉबेरी क्रीम घेत आहोत खाऊन. तर चलो.
आमचे आहे ना इकडं एक स्ट्रॉबेरी विथ क्रीमची पण ऑर्डर आली होती. त्यानंतर पिझ्झा पण आलाय आमचा. पिझ्झा, पिझ्झा खायचा बबडीला. पिझ्झा पण आलाय आमचा. आता पिझ्झा खातोय आम्ही.
स्ट्रॉबेरी क्रीम भारी आहे. आणि इकडे आहे ना आमचा एवढा पिझ्झा खाऊन आलाय. पिंचूला भूक लागली तर पिंचूला काहीतरी भरवतो मी आता. याच्याशी नाही हो, तिचा तिचा खाऊ. तर चलो बिस्किट. आणि पिंचूला आहे ना मी गाडीत बसवली आणि तिचा हात हात तिचा हात करता आणि जशी शॉपिंग करता. मागच्या वेळेला नेलता 10,000चा नेलता, यावेळेला घ्यायचा नाही काहीच, कारण की महिना पण नाही झाला खावायला नेलाय.
कुठलं बघा.
तर आम्ही आता बघतो टेस्ट करू. आणि इकडून आहे ना आम्ही गेम घेतलाय खेळायला. त्याला लागून
तिकडून इकडे नाही पडू शकत का?
म्हणजे त्याच्या मधोमध लागून.
मग काही नाही येणार आपल्याला.
द्या ना, मी टाकते ना तर. ओ करू मी टाकू.
ये लास्टा तू कर जे घे.
गेलं 500 बरबाद. म्हणून मी बोलत होतो कोणाला तरी सांग बबडे.
आणि आता आहे ना आम्ही
09 असा बघा लागेल.
तसा कितीला आहे हा टॉय? 09च्या वरचा गेला.
असलं तर मग अच्छा चालेल.
बरोबर मारलेला, फक्त जरासं जाते. एकदम श्वास थांबून मारा. तिथेच बसला 09च्या वरती. जरासा नेम तुमचा गणित चुकलेला आहे गाईज.
आणि चुकला.
आता योग घालू दे एक मला बघू दे.
ना मला अजून एक बंदुकीचाच केला जाईल.
वा युग पोरगा बिचारी.
नाही, बेबीला एक तरी काहीतरी दाखवतो सॉफ्ट त्याच्या पण कुठला पण सॉफ्ट घेऊ शकतो का?
एक फोडला तर तो आपला किचन किंवा छोटा सॉफ्ट आहे. तीन मध्ये हा पॅरिस आहे किंवा ह्यातलाच पाहिजे.
म्हणजे तीन, म्हणजे तीन नंबर फोडू का मग?
हा, तिन्हीच्या तिन्ही फोडला तर मोठा सॉफ्ट आहे. तिन्ही बोलून फोडल्या वा असा. एक कुठला तरी काहीतरी आहे, म्हणजे नाही असं नाही. सॉफ्ट आहे नाही म्हणजे छोटा भेटेल. अरे साईडला गेला 09च्या. तुम्हाला चेंज करायचं असेल तर चेंज करू शकता नंबर.
चेंज करू शकतो नंबर? कुठला आहे?
25.
234.
अरे त्याच्यावरचा बरोबर आहे. मी तुमचा जरासं मारताना हल्ला जाते. काय बाई जरासं मारा, हलवू नका, हल्ला जाते. ट्रिगर दाबताना कसं हलते ना.
अरे तिथंच बसल्या, जो फुटलाय ना तिथंच बसला.
थोडासा थोडासा तुला काय घालायचं खेळ बाबा आता.
जा झाला धरायला.
तू तरी काहीतरी कर बाबा. चल
कुठला
नंबर काय बघतो त्याच्या 36 नंबर मध्ये टाक गाडी.
सहा मध्ये टाकला तर
36 मध्ये तुला होम गेम आहे, सेलिंग आहे.
गेम्स. हाँ, गेम सेलिंग नहीं है, वो महंगे आते हैं ना सेलिंग के लिए.
6 टाक.
क्या चाहिए आपको? Celebration pack. 900 celebration pack. आणि अरे ये एवढा नंबर पडायला पाहिजे.
काय पाहिजे तुला?
कॅट का इथे इथे कॅट. पिकाचू कोणता? पिकाचू मोठा आहे. पांडा, पांडा इथे. एलिफंट कोणता? इथे छोटा.
तो कुठला आहे मग हेम टोंडर?
हस्की डॉग, हस्की डॉग
तुला कुठला पाहिजे तो बघ.
हस्कीला.
पिकाचूला किती पाहिजे? पिकाचू कुठे आहे? 30 पाहिजे.
हां, दोन
खेळ.
चार, सहा झाले. दोन आणि दोन चार झाले. ज्याच्या टाकायला जाणार ते पडतच नाही. सहा आणि चार 10 झाले. मला काहीच नाही.
किती पाहिजे तुला आता? किती बॉल राहिला?
अजून तीन बॉल आहेत.
3 बॉलमध्ये किती करायचे आहेत?
अजून आता 18, 15, 24, 16 झाले.
नको जसा सोडला तसा सोड ना.
15 स्मॉल टेडी.
15.
अजून दोन बॉल आहे.
2 बॉल सोडायचे अजून तुला.
आता 18 झाले बाबा. 18 नंतर आहे ना सहा मध्येच जायला पाहिजे. हा पॅरिस होतो.
आणि नाही जर गेला तर
नाहीतर दुसरा नंबर नाही ना होणार.
0 नंबर नाही घ्यायचे.
आता 18 नंतर सहा गेला पाहिजे. अरे 18 आणि 2 20 झाले. 20 नंबर नाही.
20 मध्ये नंबरच नाही.
आणि आम्ही आहे ना 1600 रुपयाच्या गेम खेळलो तेव्हा यो टेडी भेटला, पिल्लूसाठी दिला त्यावेळी, म्हणजे दिला हो आम्हाला भेटला
कॉम्प्लिमेंटरी होता त्यांच्या रंग तो.
तर दिला.
जास्त गेमी खेळलो म्हणून एक दिला. जा बाबा.
हा पिल्लूला, नाही तर परत अजून पैसे घालवशाल बरं की. तर चला आता
अरे मग काय ते ना तिथे चान्सेस जास्त होत.
तिथं ना पडतच नव्हतं ते.
तिकडे एक बास्केटबॉलची गेम होती तिकडे, अजून एक आतमध्ये.
चला आता बघायची
चल बघायची काय खेळू, चल चल.
सिरियसली बोलतो.
हा सिरियसली चल
चला
चल बघूया.
इला तो यो बांधू तो कम्फर्टेबल.
काय नको सर.
आणि इकडून आहे ना, आणि इकडून आहे ना आता बॉलचा केला लास्टचा गेम. आता 2000 आम्ही वेस्ट करून जाऊन होतो असं.
वन बाउन्स खाऊन नाही गेला पाहिजे. वन बाउन्स नाही गेला पाहिजे.
बघू आता ये तरी जाता का.
खेळायचंय पण तुम्हाला कुठे येईल बास्केटबॉल?
वाव वाव नाही
तुम्हाला लटकवणार आणि मग
जाईन का बॉडी.
छे,
डायरेक्ट उडतान ते, डायरेक्ट उडतान ते आतमध्ये.
नाही. असा बसला पाहिजे त्याला.
वर्षी फेकाला फेकता बरोबर. तुमचंच नाही जात, आमचं कशी जाते. दोनच राहिलं.
हो आहे तसं काही.
ते साईडला टाकून बघा, या साईडला टाकून.
ठीक आहे, इकडे यायचं नाही इकडे.
झाला खपला.
<laughs> लास्ट आहे.
चला आता लास्ट खपला, घरा चला आता.
नो आयडिया.
जाईल का?
पाहिजे तुला तो.
अरे एक बॉल.
काय करू आपण, जिंकतच ना ना.
काय म्हणताय?
चला फिनिश, चलो घर ना.
खेळायचं अजून? खेळते चमडे.
दोन बॉल काय, वन वन ट्राय.
हो हो हो, थांब घेतो अजून पाच.
त्यापेक्षा एक टेडी घेऊ आपण विकत.
ठीक आहे. हा, परफेक्ट गेला पाहिजे.
औ.
मी टाकू.
आणि पिंचू आहे ना, तर जम्पिंग जपांग मध्ये बसली. ये ये त्या ये ये, बसून बसून बसून. ये चिकली चिकली ये.
चला.
बसा.
खुश खुश खुश.
आणि आम्ही आहे ना फायनली 2600चा गेम खेळलो, पण एक पण टॉय नाही भेटला. 2600 दोन टॉय आलं असतं आम्हाला. तो 1500-1500 वाला आलं नसतं.
दोन आलंच तर काय.
आपल्याला वाटलं 150 रुपये एक तरी भेटेल ना बरं.
500 500 1000 रुपयाचा बॉल घेतलं त्याच्याने, एक बॉल ना भरला. 10 बॉल घेऊन तिथं पण 1000 रुपयाचा बॉल घेतला, त्याच्यामध्ये पण बॉल ना भरला बोलला तर.
एक तरी पडला असता ना, एक तरी.
आणि इथं 600 रुपये घालवलं.
एक असेल.
इथं पिकाची भेटेल बरं.
राहू दे आता. फायनली आम्ही हारून बिरून चाललो घरी. चला.
आणि आता आम्ही आलोय पॉइंट बघायला. यो बा, यो चाललाय कुठंतरी.
सागर पाटील.
सागर पाटील कुठेतरी चाललाय.
अभय मात्र वरती आहे.
आबाई मात्र तिकडे वरती बसलाय. यो बघा, हा यो पर्या खाली बसलाय बघा.
परेश भाऊ खाली आहेत. सगळ्यात मोठं ते मग अमोल भाऊ.
यो अमोल इकडे बसले. अरे अमोल होतो सगळ्या मोठा होता अमोल भाऊ. नाही, ई कोण इकडे? ई बघ, यो माने असेल तर तिकडे झाला तो बघ, ते बघ.
ऋतिक दादा आहे. पाय खाजूया बरं ऋतिक दादा.
पाय का ऋतिक.
बघता अभी. हे बघा ना, इकडे हे पॉईंट, हे तीन पॉईंट एक जागे आहेत म्हणजे. हे बघा, मस्त वाटतं व्ह्यू. दर्या खोऱ्यातून व्ह्यू दिसतंय फक्त. ही चालली दोन इकडं. दो मंकी इधर चले बाबड़े. मंकी मंकी, दो मंकी इधर चले.
आणि आम्ही आहे ना आता पिता पिता दुसऱ्या पॉइंटला पण आलो नाही. इकडं जाम ऊन आहे. ओ, जास्त उन्हात नको तुला. मी सगळं बघता आता. कॅब बघू. आणि आम्ही ना हा पॉइंट बघायला आलो आता. Danger. Wow wow wow,
तिथून इकडे आला, तीन पॉईंट गेलं.
nice nice. तू लावते गॉगल? गॉगल लावायचे तुला. जास्त जवळ नका जाव.
या आताच लावलाय.
हो, पाय तर करायला लागलं. चला चला बाबा.
हे बघ कशी बघतो खाली.
हा किती एरिया आहे म्हणजे. हमको डर नहीं लगता क्या? चला. ओ, झपटा बिपटा मारल. आणि आम्ही आहे ना आता सनसेट पॉइंटला आलो. तर चला बाबा. आणि हा आहे ना मुंबई आणि सनसेट पॉइंट आहे. तर इकडं आम्ही मुंबई पॉइंट सनसेट म्हणजे याला मुंबई पॉइंट पण बोलतात, कारण की इथून वाटतं मुंबई दिसतं.
त्या बघ सनसेट सनसेट त्या बघ तिकडं सनसेट. सनसेट बघ सनसेट.
इथं आलो आणि त्याच्यानंतर आम्ही वडापाव आणि रगडा पॅटीस खाऊ. तर चलो. आया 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 गुड्डू, ए गुड्डू बाबा, कुठे आलास तू बाबा? आणि इकडे आहे ना आम्ही रगडा पॅटीस ऑर्डर केलाय, तो पहिले घेता खाऊ. तर चलो.
दुसरा काय सांगू?
सांगशाल काय सांगशाल? I want vada pav. आणि आम्ही आहे ना आता सनसेट पॉइंटला आलो आणि इकडं शेंबडू बेबी बघ माझे. आणि आम्ही रगडा पॅटीस घेतलेला, तो पण थंड झाला, तो मूड गेला खायचा. पाहिजे होता गरम गरम वडापाव, पण नाही आहे इथं, मॅगीच आहे फक्त. बघू आम्ही नंतर मॅगी मागू, नंतर मग फ्रेंच फ्राईज.
अरे तू अंगावर पडलेस माझ्या. अरे सकाळची पालना गेले माझा.
गोचा येतो गोचा गोचा येतो गोचा गोचा.
आणि सनसेट होत आलाय आता. नको न तू गुडुरी.
गोली.
ही पुक्की आहे. चाल, तो पाहिजे असेल आता. नको पटक्यानं तिचा. आणि आम्ही ना खाऊन आलतो, तर यांना नुसती वडापावची चट आलती, तर यावेत ना वडापाव आणलं खावाला. आणि इथं बा डॉन घरी आला, म्हणजे बेडवर आला आणि लोलायला लागला. डॉन यो पक्का, यो पक्का आगाव आहे, यो यो तर पक्का आगाव आहे. आम्ही घेतो खाऊन, तर चलो. आणि आम्ही आहे ना रूमवर येऊन चेंज वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो. आणि इथं बघा, आणि मी अशी ड्रेसिंग केली. टी शर्ट मी कदाच आणलेली, पण आता घातली, कारण की महाबळेश्वर ठेवली. वा, वाकडी झाली. बघा कसं आहे यो काम. डॅडूज गर्ल बरोबर.
डॅडूज गर्ल नाही, डॅडू is Nandi.
<laughs> तर आम्ही सगळं घेतला आणि चाललो मार्केटमध्ये. चलो. आणि हे बोलताना माझं पैसेच खंपलं.
ही कपली आहे की ना आपण आलोच पण.
लॉक करा. पैसे खपलो हो?
खपलो खपलो.
आता काहीच नाही घ्यायचं मला.
2,500च्या गेमी खेळलो नुसता.
बरोबर. 2600 100 कम क्यों बता रहे हो?
धर, चालेल.
तर आम्ही आता चाललो मार्केटमध्ये, शॉपिंग करू थोडीशी. तर चलो, एकदा टर्न देता का जरा? एकदा एक टर्न द्या ना थोडं लाईटेवर. तर चला.
कधी?
<laughs> ती ना किती खुश झाली आज. आणि आम्ही आहे ना आता मेन मार्केटमध्ये आलो, बघतो छोटू मोटूचं सामान घेता.
आणि लोक मना बघताना.
वाव, मस्त पैकी एकच नंबर दिसता आणि वाव, क्यूट क्यूट दिसता, क्यूट.
ना नंदी काय बोलतात त्याला? नंदी.
नाही हं, काही पण नाही. काय काय खायचा? बर्गर खायचा गरम. आणि तिकडून आहे ना आम्ही एक प्लेट बर्गर घेतला आणि इकडून एक, म्हणजे एक बर्गरची ऑर्डर दिली, चीज बर्गर. आणि इथून आहे ना एक प्लेट चिकन मोमोज सांगितलं आणि ते घेता आता आम्ही खाऊ. चलो बस.
पेमेंट केला तुझं?
नाही, इथं करते.
कधी घराण्याची बारी आहे.
आणि इकडे आहे ना आम्ही आता बर्गर घेतला खावाला, बर्गर खातो, त्यानंतर मोमोज खाऊ. चलो. आणि इकडे आहेत ना आमचे चिकन मोमोज पण आल्यानंतर आता इथून खाऊ. चलो.
हिने आज पण
पोटॅटो घ्या.
पोटॅटो घेतला, पोटॅटो.
पहिला मान अध्यक्षाचा.
पहिला मान नंदीचा. हम्म? हा स्वीट लागतं.
टाका लागू अजून पेरी पेरी मसाला.
पेरी पेरी चांगला आहे आज. असं
विमान एक एक भरवतं, एक एक बघा कशी झोपले, कशी झोपले बघा. दाढीन झोपले, दाढीन. <laughs> कसं झोपले माझ्या बच्चा. क्या क्या खाएगी.
मला कधीपासून खावत.
आपको एक बताओ क्या, शादी से पहले
मैं बहुत खुश हूँ.
प्यार के नाम पे खाया.
शादी से पहले प्यार के नाम पर नहीं खाया
मैं नको था
ना क्या.
शादी से पहले प्यार के नाम पे खाया, शादी होने के बाद बीबी के नाम पे खाया, उसके बाद प्रेगनेंसी के नाम पे खाया, अभी मेरे बच्ची के नाम पे खाती है. खाना कब बंद करेगी? खाना कब बंद करेगी?
मरने का बाद.
खाना खाती तो अच्छा है,
काल नेलते ना हॉटेलला, कशी टेस्ट होती.
खाना खाती तो अच्छा है, उसके साथ दिमाग भी खाती है.
काल म्हणलं तर जा एखादं.
<laughs>